राखेचे कंत्राट का घेतले म्हणत भुसावळ तालुक्यातील दीपनगरात सुपरवायझरसह तिघांना मारहाण करीत लुटले. निंभोऱ्याच्या त्रिकुटा विरोधात गुन्हा दाखल. दीपनगरात राखेचे कंत्राट का घेतले म्हणत जाब विचारत सुपरवायझरसह तिघांना मारहाण करण्यात आली व 5200 रुपये लुटण्यात आल्याची धक्कादायक घटना दीपनगर प्रकल्पाच्या गेटसमोर रविवारी दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता घडली. या प्रकरणी निंभोराच्या तिघांविरोधात भुसावळ तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख अशफाक शेख सगीर, वय वर्ष 33, राहणार ग्रीन पार्क, गल्ली नंबर 2, खडका रोड, भुसावळ यांच्या तक्रारीनुसार संशयित दीपक मधुकर हातोले, किरण मधुकर हातोले व दिनेश त्र्यंबक खंडारे, सर्व राहणार निंभोरा, तालुका भुसावळ यांनी रविवारी सायंकाळी 5 वाजता दीपनगर प्रकल्प गेटसमोर तक्रारदाराच्या आत्रेय कंपनी नाशिक यांनी फ्लॅशचे कंत्राट का घेतले म्हणत वाद घातला. तसेच कंपनी बल्करद्वारे फ्लॅश वाहतूक का करते म्हणत तक्रारदाराच्या तोंडावर तसेच डोक्यावर उजव्या बाजूस रॉडने व फायटरने मारून दुखापत केली. तक्रारदारासोबतच्या अब्दुल अदनान अब्दुल रहमान कुरेशी यांच्या उजव्या पायाच्या मांडीवर रॉडने मारून व अमर बहादूर सिंग सूर्यबल सिंग यांना आरोपींनी तोंडावर फायटरने व चापटा बुक्क्यांनी मारहाण करीत शिवीगाळ केली. किरण मधुकर हातोले याने फिर्यादीच्या खिशातील 5200 रुपयांची रोकड हिसकवल्याचे तक्रारीत नमूद आहे. तपास पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पूजा अंधारे करीत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.